नमस्कार, मी स्नेहल. आज आपण इथे कुरकुरीत असे बोंबील फ्राय कसे करायचे ते बघणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही लगेचच्या लगेच हे बोंबील करू शकता. आता इथे आपण कोकमचा आगळ घेतलेला आहे. कोकमचा आगळ हे सुपर मार्केटमध्ये तुम्हाला मिळेल. आणि इथे आपण बोंबील स्वच्छ करून घेतले, त्याच्यावरती कोकमचा आगळ लावून घेतलेला आहे. आणि इथे खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर यांचं आपण वाटण करून घेत आहोत. पहिले वाटण करून घ्यायचं आणि जे कोकमचं आगळ आपण घेतलं आहे ते सर्व आगळ आपण या बोंबलांना लावून घ्यायचं आहे आणि ते 15 ते 20 मिनटं असं लावून ठेवायचं. आणि मग नंतर आपण जेवढं आपल्याला हाताने प्रेस करून काढता येईल एवढं पिळून असे ते बोंबील काढायचे आहेत. म्हणजे ते सगळं पाणी त्याच्यातलं निघून जायला पाहिजे, असं करून घ्यायचं. आणि नंतर आता इथे आपण बारीक रवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ 2 चमचे जर तुमचा रवा असेल तर 1 चमचा तांदळाचं पीठ घ्या. आणि आता इथे मी तांदळाचं पीठ घेते, मसाला, हळद असं घ्यायचं आणि मीठ. जेवढं तुमचे बोंबील असतील तेवढ्या प्रमाणात हे तुम्ही बनवून घ्या आणि मीठ टाकायचं. आणि हे सर्व आपल्याला इथे सगळं मिक्स करून घ्यायचं. आपण चमच्याने मी ते सगळं मिक्स करून घेते. आणि आपण आता ते बोंबील जे आपण घेतले होते ते आपण मस्त पिळून घेतलेत, त्यामध्ये पाणी राहणार नाही याचा प्रयत्न करायचा. म्हणजे खूप हाताने असे प्रेस करून घ्यायचे, दाबून दाबून पाणी काढायचं आणि ते पाणी फेकून द्यायचं. आता इथे जे आपण वाटण बनवलं आहे, हिरवं वाटण, आलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं यांचं ते वाटण मी घेतलं आहे. त्यामध्ये मसाला, तिखट मसाला, हळद, गरम मसाला आणि मीठ टाकलेलं आहे. आता ते सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मग ते वाटण आपण जे बोंबील घेतले त्या बोंबीलला लावून घ्यायचं. बोंबील जेव्हा मी कापून घेतले तेव्हा मी काय केलं आहे, बोंबीलचे 2 तुकडे केलेत आणि मध्ये सुद्धा ते बोंबील कापून घेतलेले आहेत. म्हणजे ते एकदम पातळ असे बोंबील तयार होतात. आता त्यामध्ये मी थोडंसं 2 चमचा तांदळाचं पीठ पण टाकलं आहे. आता ते पीठ पण त्या बोंबलांना चोळून घ्यायचं आहे. आणि इथे मी लसूण थोडासा चेचून घेतला होता खलबत्त्यामध्ये. आणि हे बघा, बोंबीलमध्ये चिरल्यामुळे ते असे एकदम पातळ असे झालेले आहेत आणि ते आता ते आपण तेलामध्ये लसूण टाकून घेतलं आहे आधी आणि त्या लसणावरती ते बोंबील आपल्याला फ्राय करायला ठेवायचे. हे बघा, असे मध्ये चिरल्यामुळे ते एकदम पातळ असे झालेले आहेत आणि तेलामध्ये आपण ते फ्राय करायला ठेवले आहेत. आता इथे काय करायचं, गॅस हा मीडियम ठेवायचा, एकदम हाय गॅसवर नाही आपल्याला तळायचे, स्लो गॅसवरच आपण ते तळणार आहोत. स्लो गॅसवर तळल्यामुळे काय होतं, बोंबील अतिशय कुरकुरीत होतात. तुम्ही जर हाय फ्लेमवर तळाल तर बोंबील वरतून तुम्हाला झालेले दिसतील आणि आतमध्ये ते नरमच राहतात. आता इथे हे जे बोंबील आहेत ना, हे अतिशय कुरकुरीत असे बोंबील तयार झालेले आहेत. यासाठी आपल्याला बोंबील दाबून वगैरे ठेवावे लागत नाही. हे बघा, अतिशय कुरकुरीत असे हे बोंबील तयार होतात. फक्त आपण जेव्हा तळतो तेव्हा गॅस हा एकदम स्लो ठेवायचा. आणि आता आपण ते जे झालेले बोंबील आहेत ते बाजूला करून घेतलेत आणि त्याच तव्यामध्ये परत थोडंसं तेल टाकलं आणि होते राहिलेले जे बोंबील आहेत ते पण आपण इथे तळायला ठेवलेले आहेत. असं आपण जे रव्याचं सारण त्याला बनवलं होतं मसाला, तो मसाला लावल्यामुळे बोंबील अतिशय कुरकुरीत असे होतात आणि चवीला खूप सुंदर लागतात. या पद्धतीने एकदा तुम्ही करून बघा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.